Paaru या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अहिल्या आणि प्रीतम दोघेजण बोलत असतात, तर श्रीकांत तिथे शेजारी बसून लॅपटॉपवरती त्यांच्या ॲडचं काय प्रतिसाद मिळालेला आहे काय नाही आहे ते पाहत असतात. त्यावेळेस त्यांना लोकांचा काहीच प्रतिसाद नाही आहे असं दिसत असतं आणि ते अहिल्याला म्हणतात की आपलं शूट फेल झालं आहे अहिल्या, प्रेक्षकांचा काहीच प्रतिसाद नाही आहे. आणि त्यावेळेस तीही शॉक होते. ते म्हणतात की आपले सगळे शेअर खाली घसरलेत, कदाचित प्रेक्षकांना आपली नवीन मॉडेल आवडलेली नसावी असं ते म्हणत असतात. आणि अहिल्याही विचार करत असते, तिलाही एकदम शॉक बसलेला असतो. तेवढ्यातच पुढून आदित्य खाली मान घालून येतो आणि तो म्हणत असतो की एक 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 मिनिट, मला तुला बोलायचे. तो खाली मान घालूनच बोलत असतो. अहिल्या म्हणते की पण मला तुझ्याशी नाही बोलायचं. त्यानंतर आदित्य मात्र काहीच बोलत नाही. तो त्याने खाली मान घातलेली तो वरही करत नसतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.